अहमदनगर शहरातील तांबटकर मळा या ठिकाणी एपीजे अब्दुल कलाम प्रीमियर लीग क्रिकेट टूर्नामेंट दोन हजार चोवीसचं उद्घाटन संपन्न झालंय. नॉनस्टॉप क्रिकेट क्लबच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही एपीजे अब्दुल कलाम प्रीमियर लीग क्रिकेट टूर्नामेंट दोन हजार चोवीस पर्व सहावेचे आयोजन करण्यात आलं असून अहमदनगर शहरातील तांबटकर मळा येथे या टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलंय. तर याचं उद्घाटन शिवसेनेचे दिलीप सातपुते, माजी महापौर अभिषेक कळमकर, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सोनवणे, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, डॉक्टर इम्रान, शहबाज हाजी साब, विपुल वाखुरे पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं असून यंदाचं या स्पर्धेचं सहावं पर्व असून या स्पर्धेत एकूण अकरा संघांनी सहभाग नोंदवलाय. यात एकशे पंच्याहत्तर नामांकित खेळाडू खेळणार असून या क्रिकेट स्पर्धेसाठी भव्य आकर्षक बक्षीस देखील ठेवण्यात आलंय. यात प्रथम क्रमांकाचं बक्षीस एकाहत्तर हजार रुपये, तसेच संघ चालकास टू व्हीलर शाईन गाडी आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एक्केचाळीस हजार रुपये व संघ मालकास सीडी डिलक्स टू व्हीलर गाडी आणि तीन चार पाच सहा क्रमांकाच्या संघाला प्रत्येकी वीस हजार रुपये आणि प्रत्येक सामन्यानंतर man of the match trophy तसेच सायकल नॉनस्टॉप क्रिकेट क्लबच्या वतीनं देण्यात येणार आहे. तर ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आयोजक शाहिद खान, मुदस्सर तांबटकर, शहनवाज पठाण, इम्रान शेख, अल्ताफ जुडीवाले, आफताब शेख, समीर शेख, फेरोजभाई आणि नॉनस्टॉप क्रिकेट क्लबच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. तर यावेळी शाहिद खान यांनी स्पर्धेसाठी योगदान देणारे प्रायोजक यांचे आभार मानले. तर सामने पाहण्यासाठी क्रिकेट प्रेमींना आवाहन करण्यात आलंय.
सालाबादप्रमाणे यावर्षीही पर्व सहावे doctor A P J Abdul Kalam premier league ही स्पर्धा आम्ही तांबटकर मळा, गुलमोहर रोड येथे आयोजित केलेली आहे. या स्पर्धेत एकूण अकरा संघांनी सहभाग घेतलेला आहे. आजपासून सामन्याला, स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. या टुर्नामेंटचे मेन स्पॉन्सर दिलीपदादा सातपुते, ओमकार भैया सातपुते आणि सौजन्य अन्सारभाई, अभिषेक कळमकर यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. विपुल शेठ वाकुरे, बाळासाहेब बोराटे आणि आरफा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे संचालक उसामाभाई यांनी पण सहकार्य केलेलं आहे आपल्या टुर्नामेंटला आणि एकशे पंच्याहत्तर खेळाडू या स्पर्धेत सहभाग झालेले आहे. अहमदनगर जिल्ह्यातले पूर्ण नामां नामांकित खेळाडू या स्पर्धेत खेळत आहे. स्पर्धेचा प्रथम क्रमांक एकाहत्तर हजार रुपये आणि ओनर्ससाठी, संघ मालकासाठी शाईन गाडी ठेवलेली आहे आणि द्वितीय क्रमांकाच्या संघाला एक्केचाळीस हजार रुपये आणि सी डी डिलक्स गाडी ठेवलेली आहे संघ मालकाला. तृतीय, चतुर्थ, पाचवा आणि सहावा संघ जो असेल त्यांना कंटिन्यू वीस वीस हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आलेले आहे आणि हर दर मॅचला man of the match trophy देण्यात येणार आहे.
जास्त संख्येने या,
मॅन ऑफ the सिरीजसाठी सायकल ठेवण्यात आलेली आहे.
जास्त संख्येने या आणि टुर्नामेंटचं काय.
आपण जास्तीत जास्त संख्येने या ग्राउंडवर यावे आणि स्पर्धे स्पर्धेची शोभा वाढवावी.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील नॉनस्टॉप क्रिकेट क्लब आयोजित doctor A P J Abdul Kalam premier league पर्व सहावे चे उद्घाटन आज अठ्ठावीस रोजी तामटकर मळा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक दिलीपदादा सातपुते तसेच पैलवान ओमकारजी सातपुते यांच्याकडून प्राप्त झालेले आहे. मी त्यांचे धन्यवाद. तसेच अभिषेकदादा कळमकर आणि विपुलजी वाखुरे, बाळासाहेब बोराटे, तसेच आमचे मित्र अन्सारभाई, युनिक कलेक्शनचे उझेरभाई, तसेच सादिकभाई, शहबाज हाजी साहब, doctor Imran sir, United City Hospital, खालिदभाई, अन्सारभाई, अजून भरपूर कार्यकर्ते आहेत. तसेच कपिल स्पोर्ट्सचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. तसेच प्रथम क्रमांकाचे पारितोषिक एकाहत्तर हजार व शाईन गाडी, द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक एक्केचाळीस हजार व सी डी डिलक्स गाडी, तसेच तृतीय, चतुर्थ, पाचवे आणि सहावे अनुक्रमे वीस वीस हजार प्रत्येकी ओनरला अशा पारितोषिकांची खैरात असलेली टुर्नामेंट. तरी पण मी आपणा सर्वांना विनंती करतो की तामटकर मळा या ठिकाणी येऊन या स्पर्धेचा या स्पर्धेसाठी उपस्थित राहावे मोठ्या संख्येने.
या स्पर्धेसाठी आणि स- मोलाचे सहकार्य केलेले आमचे शाहनवाजभाई,
आणि आमचे या स्पर्धेसाठी मोलाचे सहकार्य भेटले ते शाहिदभाई, शानूभाई, तसेच मुदस्सर तामटकर, समीरभाई, इम्रान शेख यांचे देखील, फिरोजभाई, अल्ताफजी चुडीवाला यांचे देखील खूप मोलाचे असे सहकार्य लाभले.
फिरोजभाई.
तरी पण मी नॉनस्टॉप क्रिकेट क्लबच्या वतीने सर्वांचे मनापासून धन्यवाद.
प्रतिनिधी अकिज सय्यद, news today twenty four, Ahmednagar.